दिल्ली NCR मध्ये श्वास घेणं तर दूरच, पण पाहणंही कठीण झालंय. घनदाट smog आणि भीषण वायू प्रदूषणामुळे संपूर्ण परिसर धूसर झालाय. काय आहे दिल्लीचा AQI आणि का एवढी धोकादायक झाली आहे दिल्लीची स्थिती, पाहूयात स्पेशल रिपोर्ट.
राजधानीत आरोग्याचा धोका गंभीर. संपूर्ण राजधानी धुराच्या विळख्यात. धुक्याची दाट चादर, श्वास घ्यायलाही त्रास. AQI 450 पार, काही भागात 500च्या जवळ. डोळ्यांना जळजळ, श्वसनाचे आजार वाढले. दिल्ली NCR मध्ये स्मॉगची दाट चादर पसरली. दृश्यमानता कमी झाली असून डोळ्यांना जळजळ, श्वास घेण्यास त्रास आणि आरोग्याच्या तक्रारी वाढल्या. तज्ज्ञांच्या मते हा स्तर अत्यंत धोकादायक मानला जातो. हिवाळ्यात तयार होणाऱ्या inversion लेअरमुळे प्रदूषण हवेतच अडकून राहतं. वारा नसणे आणि पावसाचा अभाव यामुळे परिस्थिती अधिक गंभीर होते. PM2.5 कण फुफ्फुस, हृदय आणि मेंदूवर गंभीर परिणाम करतात. वैज्ञानिक याला अदृश्य महामारी म्हणतात.
हाँ, पोल्यूशन बहुत ज़्यादा ही हो रहा है. ये मैं घर से निकला सुबह, मतलब सांस नहीं लिया जा रहा बिल्कुल भी ना दिल्ली में. और क्या है, हम घर से यहाँ इंडिया गेट तक साइकिल पे आए, मतलब इतना रिस्क था ऐसे इतनी फॉग की वजह से कि मतलब कभी भी एक्सीडेंट हो सकता है. मतलब काफ़ी बुरी हालत है अब ना.
सरकारकडून NCAP अंतर्गत BS6 इंधन, इलेक्ट्रिक वाहनं आणि परालीवरील उपाय राबवले जात आहेत. मात्र कठोर अंमलबजावणी गरजेची आहे. नागरिकांनी N95 mask, सार्वजनिक वाहतूक आणि कार पुलिंगचा वापर करावा. दिल्लीचं प्रदूषण हे संपूर्ण भारतासाठी इशारा आहे. स्वच्छ हवा हा मूलभूत अधिकार आहे. सरकार, समाज आणि नागरिकांनी एकत्र येऊन या संदर्भात उपाययोजना करणे आवश्यक आहे, कारण श्वास घेणं हा जगण्याचा पहिला हक्क आहे. Bureau report, LS Marathi, Pune.